नमस्कार मित्रांनो, मी कवी devdatta chaudhari. ज्या म्हणी आहेत पा, आती तेथे माती, घरोघरी मातीच्या चुली, पळसाला पाणी तीनच, ह्या ज्या म्हणी आहेत ना, ते तयार होताना काहीतरी घटना घडलेली राहते. तर आता झाकली मूठ सव्वा लाखाची ही म्हण कशी तयार झाली ते मी तुम्हाला सांगतो. तर एक गाव राहतं आणि त्या गावात एक पुजारी राहतो. तो पुजारी ना कंजूस राहतो आणि ही गोष्ट सगळ्यांना माहीत राहते, हा पुजारी बा कंजूस आहे. मग पुजारी एक आयडिया लढवतो का आपण बा मंदिराला ना अशी रंगरंगोटी द्यावा अशी साधीच, आणि त्याचा जीर्णोद्धार करायला आपल्याला बोलू बुवा, राजाला बोलू, आपल्या राजाला बोलू बुवा. मग तो पाहून बुवा आपल्याला तो राजा काहीतरी बक्षीस देईल, मोठी रक्कम देईल असा. मग तो पुजारी थातूर मातूर मंदिराला रंगरंगोटी करतो आणि मग त्याचा ते उद्घाटन करायला राजाला आमंत्रण देतो. मग त्या भागातला राजा आपल्या सैनिकांसह येतो, मस्तपैकी पूजा अर्चा करतो. मग तो राजा येतो, पूजा अर्चा करतो, मंदिराचा त्या उद्घाटन करतो आणि जाताना मात्र पुजाऱ्याच्या हातात एकच रुपया देतो आणि राजा निघून जातो. पुजाऱ्याला पक्का दुःख होतं, आपण बा एवढा राजाला बोलवलं, आपल्याला वाटलं हा पाच पन्नास हजार दिला, हा एक रुपया देऊन गेला. पण पुजारी मग हुशार राहतो, पुजारी लगेच तो एक रुपया ना मुठीत धरतो आणि लोका कायची काय येईल ना, आता राजा आला उद्घाटनाला, मग लोका कायची काय येईल. पुजारी मग बाहेर येतो आणि सांगतो का हे ग्रामस्थ हो, मला राजाने एक अमूल्य अशी वस्तू दिलेली आहे, तिचा मी आता लिलाव करतो, तुमचे ते याचे आहे, कामाचे आहे. लोकांना वाटतं राजा आला म्हणजे काहीतरी हिरा बिरा मोती बिती पाचू पिचू दिला असेल. मग पुजारी सांगतो मी आता याचा लिलाव करतो. मग पहिला लिलाव पाच हजार, मग एक जण लगेच सांगतो दहा हजार बुवा, एक जण लगेच सांगतो वीस हजार, एक ग्रामस्थ लगेच सांगतो तीस हजार, एक जण लगेच सांगतो चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार पावत लिलाव येतो. आणि ही गोष्ट सैनिकाला कळते. मग सैनिक लगेच राजाला जाऊन सांगतो, महाराज महाराज तुम्ही पुजाऱ्याला काय असा दिला का त्याचा लिलाव आता ऐंशी हजारापर्यंत आला आहे. <laughs> राजा राजा एकदम म्हणजे घाबरला राजा, का जर पुजाऱ्याने जर मूठ उघडली तर आपल्या इज्जतीचा पंचनामा होईल. मग राजा लगेच सैनिकासंग परत तिथे येतो. तोपर्यंत जो लिलाव आहे ते हातातल्या वस्तूचा तो एक लाखापर्यंत येतो. एक लाख एक जण ओरडला. तेवढ्यात राजा सांगतो, ए पुजाऱ्या थांब, तुला मी सव्वा लाख रुपये देतो, पण ती मूठ काय उघडस नको. आणि मग तिथून ती म्हण पडली झाकली मूठ सव्वा लाखाची. धन्यवाद.